सिंधुदुर्गात 2 गुंठे 2.5 गुंठे एन ए प्लॉट, ते पण देखील तुमच्या बजेटमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, तुम्ही जर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शहरापासून जवळ तुमच्या घरासाठी सर्व सोयीसुविधा पूर्ण जर एन ए प्लॉट बघत असाल तर आजचा आमचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे, कारण आज आम्ही तुमच्यासाठी शहरापासून जवळ सर्व सोयीसुविधा पूर्ण एक एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रोजेक्टची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रोजेक्टचे जे ठिकाण आहे ते गाव कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे अगदी कुडाळ शहरामध्ये आणि नगरपंचायत हद्दीमध्ये आजचा आपला हा एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, कुडाळ बस स्टँड म्हणा किंवा कुडाळ बाजारपेठ असणं मोजून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती आपला प्रोजेक्ट आहे आणि कुडाळ मालवण रस्त्यालगतच आपला हा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की अगदी कुडाळ नगरपंचायतच्या अधिकृत रस्त्याला लागून आपला हा एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे आणि आपल्या प्लॉटिंगमधून आपल्याला कुडाळ शहराचा एक सुंदर असा व्ह्यू देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला साधारण 2 गुंठे असणं ते 2.5 गुंठ्यापर्यंतचे एन ए प्लॉट्स उपलब्ध आहेत. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टमध्ये सोयीसुविधा म्हणाल तर आपण पाहू शकता की 12 मीटरचे अंतर्गत रस्ते आपल्याला या प्रोजेक्टमध्ये केलेले आहेत आणि पूर्णपणे डांबरीकरण करून आपले रस्ते बनवण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकता की रस्त्यालगत आपल्याला साईड गटर देखील उपलब्ध आहे, त्यामुळे पण पाण्याचे देखील कोणती अडचण या ठिकाणी होणार नाही आहे. आणि सोबत या ठिकाणी पाहू शकता की आपल्या डेव्हलपर यांनी प्रत्येक प्लॉटला 3 फुटाची चिरेबंदी वॉल देखील केलेली आहे. आणि सोबत या प्रोजेक्टमध्ये लाईट आणि पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो तुम्ही या जागेमध्ये बोरवेल करू शकता. आणि सोबत तुम्हाला नगरपंचायतीचे पाईपलाईनद्वारे पाण्याची सप्लाय देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इलेक्ट्रिसिटी म्हणाल तर स्वतंत्र लाईट पोल आपल्याला आपल्या प्लॉटपर्यंत उपलब्ध आहेत, त्याद्वारे आपण लाईट कनेक्शन देखील या ठिकाणी सहजपणे घेऊ शकता. मित्रांनो, स्क्रीनवरती आपण या प्लॉटिंगचा Plotting लेआउट पाहू शकता. आणि मित्रांनो, या Plotting प्रोजेक्टमध्ये आपल्याला पूर्णपणे क्लिअर टायटल आणि सर्व परवानगी घेऊन हे Plotting करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पूर्णपणे स्वतंत्र सातबारा नकाशा या प्लॉटचा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही जर कुडाळ शहरापासून जवळ घर किंवा Bungalow बांधण्यासाठी छोटासा एन ए प्लॉट बघत असाल तर हा एन ए प्लॉट मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टपासून जवळची बाजारपेठ म्हणजेच कुडाळ बाजारपेठ आपल्याला फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कुडाळ रेल्वे स्टेशन म्हणाल हे देखील आपल्याला फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपला हा प्रोजेक्ट कुडाळ मालवण रस्ता लगत आहे, त्यामुळे तुम्हाला मुख्य रस्ता देखील जवळ आहे. सोबत मुंबई गोवा हायवे म्हणाल तो देखील आपल्याला फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर आपल्या शाळा, कॉलेज आणि इतर दैनंदिन ज्या सेवा उपलब्ध आहेत ते देखील आपल्याला फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या प्लॉटची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की पूर्णपणे क्लिअर टायटल असे आपले Plotting आहे आणि कुडाळ शहरापासून मोजून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आपले हे Plotting आहे. त्याचबरोबर आपल्या प्रोजेक्टमध्ये आपल्याला लाईट, पाणी, इलेक्ट्रिसिटी, रस्ते या सर्व सोयीसुविधा देखील उपलब्ध आहे. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक प्लॉटमधनं कुडाळ शहराचा एक सुंदर असा व्ह्यू देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या प्लॉटची जी किंमत आहे ती प्रति गुंठा 6.5 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर Plot आवडले असल्यास, घेण्याची इच्छा असल्यास तुम्ही बँक लोन करून देखील या ठिकाणी हा Plot घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर या Plotting संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास किंवा या प्लॉटची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील असे नवीन नवीन प्रोजेक्ट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. आणि त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन प्रोजेक्टची सर्वप्रथम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.